आपल्या महाविद्यालयाचा गतका या खेळाचा राष्ट्रीय खेळाडू रमेश दोडमनी याचा आज वाढदिवस आहे.
दोडमनी.
गेल्या 2-3 वर्ष झालं तो कॉलेजमध्ये आहे आणि कॉलेजचं नाव त्यांनी गतका या खेळाच्या माध्यमातून राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवलं आहे. त्याचबरोबर तो राष्ट्रीय पंच म्हणून पण त्यांनी परीक्षा तो पास झाला आहे. तर सतत तो वेगवेगळ्या खेळामध्ये भाग घेतोय आणि स्वतःचं स्किल वाढवतोय. त्याचबरोबर स्वतःला एक चांगला शिक्षक म्हणून बनण्याचं स्वप्न तो बघतोय, बाळगतोय. महाविद्यालयाच्या दृष्टीनं फार एक आनंदाची बाब आहे की गतका हा नवीन खेळ आहे, म्हणजे शीख समाजाचा पंजाबचा खेळ आहे आणि तो खेळ महाराष्ट्रात यायचं, शिकायचं आणि नंतर राष्ट्रीय स्तरावर त्यांनी सलग मला वाटतं आता तिसरं वर्ष, दुसरं, तिसरं वर्ष, हां, 4 वर्ष झालं तो विद्यापीठाच्या वतीनं राष्ट्रीय स्पर्धेमध्ये भाग घेतोय. त्याचबरोबर गतवर्षी तो बॉक्सिंगमध्ये सुद्धा त्यांनी सेकंड प्लेस घेतली होती. अशा ह्या जुनी खेळाडूचं त्यांनी अधिक चांगल्या पद्धतीनं राहावं यासाठी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी गायकवाड सरांना विनंती करतोय की त्यांनी वाढदिवसच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना देऊया आपण.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.